कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावर आज पहाटे बोरघर परिसरात एक गंभीर मोटारसायकल अपघात झाला. रविवार सात डिसेंबर रोजी सकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास मुंबईतील भांडूप येथून गुहागरकडे जाणारी मोटरसायकल अचानक चालकाचा ताबा सुटल्यानं रस्त्याच्या कडेला घसरली. जोरदार धडकेमुळे बाईकवरील दोघंही सवार किरकोळ जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच भरणे नाका ब्रिज खाली सतत उभी असणारी श्री जगद्गुरू नरेंद्राचार्यजी संस्थान नाणीजधाम यांची चोवीस तास मोफत उपलब्ध रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. अपघातग्रस्तांना त्वरित प्राथमिक उपचार देत उपजिल्हा रुग्णालय कळंबणी येथे उपचारासाठी हलवण्यात आलंय. जखमींमध्ये विशाल गुरव राहणार मालवण आणि प्रवेश बाईत राहणार गुहागर यांचा समावेश आहे. वेळेवर मिळालेली रुग्णवाहिका सेवा आणि स्थानिकांच्या तत्परतेमुळे मोठं नुकसान टळल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय.